Hi guys, welcome to my channel. तर आता मी चाललो आहोत tarkarli बीचवरती. तारकर्लीचा रुबाब भारी, कोकणाच्या पर्यटनाची बातच न्यारी. त्याचप्रमाणे येथील समुद्रकिनारेही प्रसिद्ध आहेत. यातीलच एक म्हणजे tarkarli beach. समुद्रकिनाऱ्यावर स्वच्छ, पारदर्शी आणि खळखळणारे पाणी, किनाऱ्यावर असणारी छोटी डुमदार घरं, चव तुम्हाला समाधान देणारी ठरते. मग या हटके पण वेगळ्या धाटणीच्या अनुभवासाठी तुम्हाला एकदा या किनाऱ्याला नक्कीच भेट द्यायला हवी. चला मारूयात एक फेरफटका tarkarli बीचवरती. या बीचवरती तुम्हाला विविध सागरी क्रीडा प्रकार अनुभवायला मिळतात. इथे स्कुबा डायव्हिंग, स्पोर्ट बोट, निवांतपणे नावेत बसून समुद्र सफर करण्यासोबतच इतरही अनेक वॉटर स्पोर्ट्सचा मनसोक्त आनंद घेता येतो. तुम्हालाही याचा आनंद घ्यायचा असेल तर नक्की tarkarli बीचला भेट द्या. तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.